बीड लोकसभेत झालेल्या मतदानानुसार बीडचा खासदार कोण होणार असा अंदाज गेवराई तालुक्यातील रुई येथील कालिदास नवले पाटील यांनी लावला आहे. नेमका त्यांचा अंदाज काय आहे, बीडचा खासदार कोण होऊ शकतो, कशा प्रकारे कुणाला मतदान पडू शकतो, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर सर्वप्रथम बीड मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर ह्या ठिकाणी 2,41,077 मतदान झाले आहे. तर ह्या 2,41,077 मतापैकी 95,000 मते हे पंकजाताईंना पडू शकतात, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 1,35,000 मते पडू शकतात असा अंदाज आहे त्यांचा. त्यानंतर केज विधानसभा मतदारसंघामध्ये 2,62,874 मतदान झालेले आहे. त्यापैकी पंकजाताईंना 1,20,000 मतदान पडतील असा त्यांचा अंदाज आहे. तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 1,30,000 मतदान केज विधानसभा मतदारसंघामध्ये पडतील असा त्यांचा अंदाज आहे. तर त्यानंतर परळी मतदारसंघ आहे, या ठिकाणी 2,32,738 मतदान झाले आहे. तर ह्यापैकी पंकजाताई यांना 1,45,000 मते पडतील, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 80,000 मते परळी विधानसभात पडतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर त्यानंतर माजलगाव मतदारसंघाचा विचार केला तर 2,42,490 मतदान झालेले आहे या ठिकाणी. ह्यापैकी 1 लाख मतदान हे पंकजाताई यांना पडणार, तर 1,30,000 मतदान हे बजरंग बाप्पांना पडणार असल्याचा अंदाज देखील त्यांनी यावेळी वर्तवलेला आहे. तर त्यानंतर गेवराई मतदारसंघाचा जर विचार केला तर 2,60,591 मतदान ह्या ठिकाणी झालेले आहे. त्यापैकी पंकजाताईंना 1 लाख मते पडतील, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 1,50,000 मते पडणार असल्याचाही त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे. तर त्यानंतर आष्टी मतदारसंघाचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी 2,79,748 मतदान झालेले आहे. त्यापैकी पंकजाताई यांना 1,50,000 मते पडतील, तर 1,20,000 मतदान हे बजरंग बाप्पा सोनवणे यांना पडतील असं त्यांचा अंदाज आहे. तर एकूण मतदान झालेल्यापैकी 15,19,523 मतापैकी पंकजाताई यांना 7,10,000 मते संपूर्ण पडतील बीड लोकसभामध्ये, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 7,45,000 मते पडणार असल्याचा त्यांचा एक अंदाज आहे. एकंदरीत हा जर विचार केला तर ह्या चुरशीच्या लढतीमध्ये बजरंग बाप्पा यांना 35,000 मते अधिक मिळणार असून ते बीडचे भावी खासदार होतील असा अंदाज रुईचे कालिदास नवले यांनी एक आपला अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यांचा हा जो अंदाज व्यक्त केलेला आहे तो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं?